नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे आपला 28 days 28 व्लॉगचा दुसरा दिवस. ते पण बोलायला अडकलेलं आता. आणि इथं मम्मी सकाळ सकाळ बसले कपडे शिवायला.
आता वाजलेत किती? सकाळचे 8 वाजलेत.
8 वाजले.
तर आपलं सगळं काम आवरून आपण आता ब्लाऊज शिवायला घेतलेत.
आणि मी पण आता कॉलेजचीच तयारी करतोय. आज आहे माझं प्रेझेंटेशन आहे कॉलेजमध्ये. नक्की होणार आहे का नाही ते काय माहीत नाही, कारण आज कॉलेजमध्ये एक इव्हेंट पण आहे, त्यामुळं कदाचित प्रेझेंटेशन होऊ पण शकतं आणि नाही पण होऊ शकत. त्यामुळं पण मी तरी ठेवले. हा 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 माझा प्रेझेंटेशन आणि ते असाइनमेंट आहे. काय बोलते?
कालचा आजचा गाऊन माझा सेमच झाला. माणसं म्हणतील पारशी आहे का काय, सेम डिझाईन मध्ये आहेत ना. दुसरा घालता घालता मी तो घातला. दोन चार गाऊन करून ठेवायला पाहिजे दरवेळेस.
आणि हा बघा आमचा मान्य बुट घालतोय मी कॉलेजला जायसाठी, तो घालून पण देत नाही. हा आता डायरेक्ट बॅगेत टाकला टाकून. हे बघ काय रे, काय हा सरक बाजूला, बुटा घालू दे सरक.
तो म्हणतोय जाऊ नकोस.
काय म्याव म्याव, तुला कोण नाही नेणार कुठं?
आता घेऊन कुणाला उभा केलाय?
काय
वर कुणाला उभा केलाय?
ते हे वाटतंय मदर तेरेसा.
गरज दिसते मला.
<laughs>
का फ्लॅट
नाही बाई, आपल्याकडे घर आहे, फ्लॅटची गरज नाही.
केलायस ना?
चालूच आहे.
अजून नाही का सांगतायत तुला आलाय ते?
काय रे आता धरायचं नाही, माझे दोघं दिसते.
अरे सेल्फी.
ओम बाय, ओम बाय, ओम बाय.
तर मित्रांनो, आज कॉलेजला येऊन आमचा काहीच फायदा झालेला नाही, कारण कॉलेजमध्ये फेस्टिवल होता आणि त्या फेस्टिवलमुळे एक पण लेक्चर झाला नाही. फक्त लायब्ररीत तेवढा प्रेझेंटी घेतली आमची, बाकी काहीच नाही झालं. म्हणून आता आम्ही आलेलो आहे, आमच्या इथं आहे टाके देवी मंदिर, देवीचं मंदिर आहे, तिथं आता आम्ही आलो आहे दर्शन करायला. हा ओम तर तुम्हाला माहितीच आहे. हा आमचा मित्र दीप, इकडं दीप लाजतोय बिचारा, लाजतोय बोलायला बघा.
चैन तुटले माझी. एक तुटली चैन बाबा.
हा याच्यासोबत एक विषय झालाय.
ठीक आहे.
पहिली बुटा बिटा काढून ठेवा नीट जागेवर आपले. दीप सोबत झाला विषय, त्या बॅगेची चेन तुटली, त्याचं सामान आम्ही दोघांच्या बॅगेत टाकलंय अर्धा अर्धा करून. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला लाईनमध्ये. अरे ओम, पण इथं कॅमेरा आहे ना नक्की आहे आलं नाही तर परत विषय व्हायचा.
नाही नाही, आहे आहे. नाही का दिसत येत?
नाही, मासे विषय नाही दिसत आहेत, कासं दाखवत होता. हे बघा मित्रांनो, तिथं कासव आहेत ते आहेत. परत इथं एक आहे, हा बघा हा. आणि याच्यात मासे आहेत खूप मोठे मोठे, पण ते कॅमेरा दिसत नाही. हा बघा, हा इथं दिसत असेल तुम्हाला एक. आणि हा बघा कासव इथं पाण्यात एक आहे. तर दर्शन तर घ्यायचं अजून, पाया तर पडायला ना,
बाबा
पडला होता तुम्ही जर मग मी पडतो जर कॅमेरा
काय किती राहील ते पडतो ना. जा पड. 2 मिनिटं थांब. वा वा वा. करते अरे.
लागली
जरा यांना जाऊन द्या.
लागलेला गेली. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन पण घेतलेलं आहे, आता फक्त ओम दर्शन घेत आहे.
हा, हे घे पटकन दर्शन.
घे,
क्लिअर होऊन दे ना सगळा.
पाहिलं आता.
सर्वात लास्ट ओम राहिला आहे आणि इथे येऊन सर्वात पहिला येऊच होता
अरे हे नको राहू.
ओम. बघा काय बोलते ओमची थिंकिंग फक्त तुम्ही काय बोलत होता ओम?
असं वाटतं इथं उभं राहावी आणि अशी इथं सूर मारावी एक.
चूरमारे म्हणते.
चल मार.
मासे ते कसले मोठे मोठे आहेत.
घेतो का?
तर मित्रांनो, आता आम्ही सर्वांनी दर्शन घेऊन झालं आहे आमचं. आता आम्ही चाललो आहे हनुमानाच्या इथं दर्शन घ्यायला. का तर मला वाटतं पहिलं हनुमानाचं घेतात का पहिले घेतात?
तसं काय नाही भाई, तसं कोणी लिहिलं नाही.
हे कुठे चाललो आपण?
फिरायला निघालो.
<laughs> अरे दर्शन घ्यायला चाललंय.
आता जाण.
चालूच. तर आता आम्ही निघालोय घरी जायला डायरेक्ट. परत विचार तर आहे ओमच्या रील्स पण शूट करायचे आहेत ओमला, त्या शूट करायला जायचा विचार तर आहे, पण बघू आता कसं ठरतंय काय. ओम
विचार बघू. कपडे नाही इथं काय एकाच हे झालंय.
अरे बसू तर दे, बस ओम बस तर. हे पुढं कर ना,
गाडी
पाय पुढं कर थोडा.
बसलो.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे आमच्या स्टॉपवर आणि आज दीप आता मला सोडून जातील हे दोघं परत. डिकी कशाला घालाय तू आता?
अरे बाय बॅग काय
बॅग
ए हो, ते डबे बिबे राहतील माझ्याकडेच.
नंतर ने ना तर.
बटन.
3 डबे, 3.
ए बटन दा गाडीवाल्या.
अरे गाडीवाला बटन बटन दाबता येत नाही का? आमचा दीप सीटात सीट खोलते. ही बघा दीपची बॅग.
सोई बघ.
अरे हे आधीच येते.
वाट तर लागणारच होती. हे आधीच झालेला होता. जर
ते आधीच झालेला. आणि घेऊ कुठं?
आमच्या दीपची बॅगची चेन निघली, काय करायचं आता?
दीपची वाट लागलेली आहे.
ए ओम चल ना इकडनं जाऊ, मला तिथनं डायरेक्ट रिक्षा भेटेल. आता इथं मग परत जा.
हे
अरे हे याचा आहे.
चल येतोस ना?
ऐक,
तुझा डबा टाक ओम डिकीतच.
चल.
हे बघ.
अरे मला फिरून जायला लागेल तसं. अरे जाशील ना, मी उद्या परवा बिरवा टाकल घे पेट्रोल इको भरून चालतोय.
अरे नको. अरे पर अरे नको, ओमे चल तुला सोडतो बरोबर.
यांचा चाललाय विषय.
कुठं फाट्यावरती मामा.
फाटव सोडेल. मीठ टाका काहीतरी लावू.
चला
चला.
हा, उद्या सांग मला फोन करून. तर आता हे गेले मला सोडून येतं. आता मी पण जातो घरी. फक्त काय तर करतो, आज कॉलेजला जाऊन तर काय फायदा झाला नाही, फक्त तेवढा देवीचं दर्शन तेवढा घेतला. ते चाललेलं आमचं खूप दिवस चाललेलं की दर्शन घ्यायचं आहे घ्यायचं आहे घ्यायचं आहे. आज बोललो टाईम पण भेटला आहे, कॉलेजला पण काय जास्त झाला नाही. तसं बघायला तर आज कॉलेज होता, कालच्या टायमिंगसारखं 7 लेक्चर होते, पण काय झाले नाहीत आज. चला आता घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. ऊन पण चांगलंच पडलं यार. चला मित्रांनो, मी आता फायनली घरी आलेलो आहे आणि घरी चालू आहे वायफाय. इथं सेटिंग बिटिंग काय त्याची झाली नाही अजून करून. वायफाय बसलं की असं कामच झालं मग. हा तो रूटर आहे जो की आम्ही तिथं बसवून घेतला आहे.
याच्यात काय नाही, हा वाला रुटर येतो. आणि मी जाताना पण मम्मी शिलाईच करत होती. आता मी कॉलेजवरनं आलो तरी मम्मी अजून शिलाई. बघा.
आता ब्लाऊज शिवायला चालू होतं, आता फॉल लावायला चालू आहे. रिंगी पडली बघ.
मला कुठे?
हां, आता फॉल लावायला चालू आहे.
8 वाजता गेलतो कॉलेजला, 8.
1:30 वाजला आता.
1:30 वाजला तरी अजून मम्मी कपडे शिवते.
तरी चालेल.
तर मित्रांनो, फायनली आता वायफाय बसून झालेलं आहे. आणि म्हणजे त्या टायमाला आलतो त्या टायमाला त्याचे ते सगळं राहिलेलं, परत वरती केबल लावायचे पण राहिलेलं. तर आता ते सगळं झालं आहे. आता मी करतो कालच्या व्लॉगची एडिटिंग.